नमस्कार, मी वर्षा नलवडे आणि आपण बघत आहात NDTV Marathi. उत्तर मध्य मुंबईच्या काँग्रेसच्या विजयी उमेदवार वर्षा गायकवाड या आपल्यासोबत लाईव्ह जोडल्या जात आहेत. वर्षा गायकवाडजी, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन, तुम्ही विजयी झाला आहात. शेवटपर्यंत एक टफ फाईट होती, मताधिक्य देखील सोळा हजारांचं आहे. विजयानंतर तुमची पहिली प्रतिक्रिया नेमकी कशी आहे?
सर्वप्रथम मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते की ज्यांनी ज्यांनी मला मतदान केलं. पहिली प्रति प्रतिक्रिया माझी ही आहे की मी हा विजय जो आहे तो जनतेला समर्पित करत आहे. ज्या आदरणीय नेत्यांनी मला मार्गदर्शन केलं, मला सपोर्ट केला, त्या सगळ्या नेत्यांना म्हणजे आदरणीय खरगे साहेब, राहुल गांधीजी, आदरणीय सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी, सन्माननीय शरद पवारजी यांना मी देत आहे. आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचे मनापासून मी धन्यवाद व्यक्त करत आहे, कारण ज्या तऱ्हेने त्यांनी प्रचार केला, एवढं ऊन त्यावेळेला होतं, कार्यकर्ते जमिनीवरती प्रत्येक गलीगलीमध्ये आम्ही जात होतो, प्रचार करत होतो, त्यावेळी त्यांनी जे मला सहकार्य दिलं आणि माझा जो आत्मविश्वास वाढवला त्याच्यामुळेच हा विजय शक्य झाला असं मला या ठिकाणी सांगायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इलेक्शनच्या दिवशी ज्या दिवशी लोक लाईनमध्ये उभे होते आणि मी लोकांना भेटायला इलेक्शनच्या मतदान केंद्रावर जात होते, लोक साडेतीन चार घंटे उभे होते, त्या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन नव्हतं, व्हेंटिलेशन नव्हतं, पण लोक उभे होते आणि लोक मला सांगत होते की आम्ही मतदान करूनच जाणार. ज्या लढाईसाठी मी या लोकसभेच्या रिंगणात उतरले त्याचं कारणच होतं की देशाचं संविधान रक्षणासाठी आणि लोकशाही वाचली पाहिजे ह्या रक्षणासाठी. आणि जो लोकांचा उत्साह मी बघितला त्या दिवशी, इलेक्शनच्या दिवशी, वोटिंगच्या दिवशी, मला असं वाटलं की त्याच्यातच आपला विजय झालेला आहे. आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये लोकांचा जनमताचा आदर करणं हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे काल खूप रोमांचक लढाई झाली, बिलकुल मान्य करते मी. आणि त्याच्यानंतर जो निकाल आला तो खूपसा मला जो आहे तो प्रोत्साहित करणारा झाला आणि पुढच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून पुष्कळशा राजकर्त्यांना मार्गदर्शन करणारा पण झाला. कारण महाराष्ट्राच्या राजकारणाला ज्या तऱ्हेने एक स्वरूप देण्याचं काम झालं, पक्ष फोडण्याचं, सत्तेचा वापर आणि सरकारी तिजोरीचा वापर स्वतःच्या फंडासारखा, पार्टीच्या फंडासारखा होत आहे, दबाव यंत्रणाचा जो वापर केला जात आहे, याच्या विरोधात ही लढाई होती. ही लढाई जी होती ही सगळ्यात महत्त्वाची म्हणजे गोष्ट की सुसंस्कृत महाराष्ट्र, प्रगत महाराष्ट्राच्या पुरोगामी जे आहे त्या प्रतिमेला जपणारी अशी होती. आणि त्यामुळे लोकांनी दाखवलं की राजकर्ते जरी काही करत असले तरी जनता सगळं समजते आणि जनता योग्य तो निर्णय घेते, हे कालच्या निकालातून स्पष्ट झालेलं आहे.
अगदीच वर्षाजी, खरं तर तुम्ही म्हटलात त्यामुळे त्याप्रमाणेच अटीतटीची ही लढत होती. तुम्ही या मतदारसंघातून आधी लढायला फार उत्सुक नाहीत अशी चर्चा होती, ती भीती कायम राहिली आहे की निघून गेली आहे?
नाही, एक तर मला फायदा असा झाला की मी मुंबई काँग्रेसचे जवळपास अध्यक्ष अकरा महिने झाले आहे आणि त्याच्यापेक्षा मी चार वेळा विधानसभा जिंकलेली आहे, दोनदा महाराष्ट्राची मंत्रीसुद्धा राहिलेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्याची तर माझी ओळख होती, पण प्रत्यक्ष प्रत्येकाला असं वाटतं की ज्या ठिकाणी माझा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी मला लढता आलं तर चांगलं आहे. जी अपेक्षा मी सुद्धा व्यक्त केली आणि दक्षिण मध्य मुंबईमधून मी तिकीट मागितले. पण शेवटी मी तेच सांगितलं ना की पक्षाची एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून पक्षाने जो निर्णय दिला तो स्वीकारून मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून मी उत्तर मध्य मुंबईमध्ये लढले. त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे की माझ्या वडिलांनी सुद्धा दोन हजार चारमध्ये जे इलेक्शन लढलं होतं ते उत्तर मध्य मुंबईमधून, त्याच्यामध्ये दोन कॉन्स्टिट्युन्सी ज्या होत्या त्या त्यावेळेला उत्तर मध्य मुंबईमध्ये आल्या होत्या, ज्याच्यामध्ये कुर्ला आणि थोडाफार पार्ट कलिनाचा होता. त्याचा फायदा मला नक्कीच यावेळेला झाला, कारण काही वेगळे मतदारसंघ जरी असले तरी हे दोन मतदारसंघ जे पूर्वी वडिलांच्या मतदारसंघात होते, त्यामुळे लोकांना माझी काम करण्याची पद्धत माहिती आहे. लोकांनी मला आणि मला तुम्हाला सांगायची एक गोष्ट आहे की धारावीमध्ये आणि बांद्र्यामध्ये शंभर मीटरचं पण अंतर नाही आहे, फक्त एक ब्रिज आहे. त्यामुळे लोकांना मला, मी काम करणारी व्यक्ती आहे, लोकांना माझा स्वभाव माहिती आहे आणि लोकांनी मला भरभरून आशीर्वाद दिला. आणि जी माझी कॅम्पेन चालली होती तेव्हा मला लोक स्वतः बोलत होते की ताई आम्ही तुम्हाला मतदान करणार आहोत, आम्हाला काम करणारा व्यक्ती पाहिजे. आणि या जिल्ह्याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जिल्ह्यामध्ये सातत्याने महिला निवडून येतात. दहा वर्ष आदरणीय प्रिया दत्तजी इथल्या खासदार होत्या, आदरणीय पूनम महाजनजी इथले दहा वर्ष अजून खासदार होत्या. आणि त्याच्यानंतर या जिल्ह्याचा इतिहास बघितला तर ह्या जिल्ह्याने नेहमीच महिलांना सक्षम करण्याचं काम केले. त्यामुळे मला पूर्ण खात्री होती की या जिल्ह्यामध्ये लोक मला निवडून देतील.
वर्षाजी, तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे तुम्ही दक्षिण मध्यमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होता, मात्र नंतर उत्तर मध्यमधून तुम्हाला उमेदवारी देण्यात आली. ही निवडणूक लढताना सर्वात मोठं आव्हान तुमच्यासमोर नेमकं काय होतं?
नाही, मी काम करणारी असल्यामुळे मला आव्हान असं म्हणता येणार नाही, कारण मला कार्यकर्ते माहिती होते. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजींना ज्यावेळी मी भेटायला गेले आणि त्यांनी पहिल्याच मिटिंगमध्ये ज्यावेळी सांगितलं की वर्षा ही माझी छोटी बहीण आहे, मी पहिल्यांदा काँग्रेसला मतदान करतो आणि वर्षा गायकवाडला करतो, मला असं वाटलं की माझ्या जीवनामधला एक सौभाग्याचा दिवस आहे. त्याच्या आधी भारत जोडो न्याय यात्रा मुंबईमध्ये आली होती, त्यावेळेला सुद्धा आदरणीय राहुल गांधी जे असतील, प्रियंका गांधी जे होत्या मुंबईला आल्या होत्या, त्यावेळेला सुद्धा एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी झालं होतं. आणि सतरा तारखेच्या शेवटच्या मिटिंगमध्ये आदरणीय खरगे साहेब आले, त्यांनीही चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की वर्षाला निवडून द्या. त्यामुळे आव्हान म्हणाल तर तसं, कारण रोजची काम करणारी व्यक्ती मी आहे, असं नाही की इलेक्शन आली कीच फक्त दिसणारी व्यक्ती आहे, रोज काम करणारी व्यक्ती आहे, मला प्रश्नांची जाण आहे आणि मी स्थानिक मुद्द्यावर त्यावेळेला इलेक्शन लढले. जसं फनलचा एक मोठा तिथला एक इश्यू आहे, याच्यामध्ये जवळपास चौदा लाख लोक त्याच्यामध्ये सफर करतायत, साडेसहा हजार बिल्डिंगीचा प्रश्न आहे, दोन माळ्याच्या इमारतीत आणि त्यांना रिडेव्हलपमेंट करता येत नाहीये, कारण यासाठी रिडेव्हलपमेंट होऊ शकत नाही, कारण तिथे एअरपोर्टच्या अथॉरिटीचं परवानगी घेतला पाहिजेत, काही त्यांना इन्सेंटिव्ह दिले पाहिजेत. मला वाटतं राज्य सरकारने जे आहे त्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये निर्णय घेण्यासाठी मी यासाठी मी प्रयत्न करणार आहे. दोन आमदारांचे काही मतभेद आहेत, ते दोन्ही भाजपाचे आमदार आहेत, भाजपाचे खासदार आहे, भाजपाचं सरकार होतं पण प्रश्न सोडू शकले नाही, काही इनिशिएटिव्ह म्हणजे एफ एस आयमध्ये किंवा टी डी आरमध्ये देऊ शकले नाहीत. दुर्दैवाने आम्ही बघतो की काही लोकांसाठी टी डी आर आणि एफ एस आयच्या पॉलिसी बदलल्या जातात, अडाणींसाठी त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या तऱ्हेचे प्रयोग केले जातात, ज्या ठिकाणी मी निवडणूक लढलेली त्या ठिकाणी एअर इंडिया कॉलनी आहे, ज्याच्यामध्ये एअरपोर्ट ऑथॉरिटी जे होतं पूर्वी जी व्ही केकडे होतं ते अडाणींकडे देण्यात आलं. दुर्दैवाने आज तिथे सुद्धा त्यांना त्रास देण्याचं काम चालू आहे. त्यांचे पॅसेजेस बंद केले, त्यांची इलेक्ट्रिसिटी कापण्याचं काम झालं, पाणी बंद करण्याचं काम झालं. या सगळ्या लढाई लढण्यासाठी वर्षा गायकवाड येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. त्या ठिकाणी मदर डेअरी म्हणून एक मोठी डेअरी आहे, जवळपास ती डेअरी मला वाटतं शंभर वर्षापूर्वीची डेअरी आहे आणि त्याच्यावर काही लोकांची नजर आली आहे. त्यांना तिथे मिनी बीकेसी करायचं आहे. ज्या वेळेला मुंबईमध्ये श्वास घेण्यासारखी जागा नाही आहे, मुंबईमधल्या मोकळ्या जागांसाठी आम्ही आंदोलन केलं की त्या जागा जो कोणाकडे असतील त्या तुमच्याकडे घ्या. हजार बाराशे मला वाटतं अकराशे मुंबईमध्ये फक्त ओपन स्पेस आहेत, गार्डन्स आहेत, ते सुद्धा मुंबई महानगरपालिका जर सांभाळू शकत नसेल तर मुंबई महानगरपालिकेने स्वतःमध्ये आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. एक केअरटेकर आहे, एक गार्डनर आहे आणि एक सिक्युरिटीवाला ठेवू शकत नसेल तर मुंबई महानगरपालिकेने मी काय अपेक्षा करू त्यांच्याकडून? दुर्दैवाने आम्ही त्याच्या विरोधामध्ये येणाऱ्या मधल्या काळामध्ये लढाई केली. आपल्याला माहिती आहे की मुंबईमधल्या जे दत्तक वस्ती आहे त्याच्या संदर्भामध्ये आम्ही लढाई केली. मुंबईचे सतराशे कोटीचे ब्युटिफिकेशनमध्ये केलं, त्याच्या मुंबईमधल्या लोकांना काय परिणाम झाला याच्यावर आम्ही लढाई केली. त्यामुळे हे खूप सारे विषय ज्याच्यामध्ये येणाऱ्या काळात आम्हाला फाईट करावी लागेल. कुठेतरी बिल्डर बिल्डरांना धार्जिणं धोरण आहे, कुठेतरी मोठ्या मोठ्या व्यावसायिकांना मदत करण्यासाठी पॉलिसीज बदलल्या जातात, पण सर्वसामान्य मुंबईकरांसाठी सुखकर कसं जीवन करता येईल, त्यांना घरं कशी देता येतील या दृष्टिकोनातून कुठलेही त्या ठिकाणी निर्णय घेतले जात नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे प्रश्न घेऊन मी लोकां लोकांचे प्रश्न घेऊन मी उतरले आणि लोकांनी त्यासाठी मला सपोर्ट केला असं मला वाटतं.
वर्षाजी, पूनम महाजन जर या ठिकाणी असत्या तर चित्र काही वेगळं असतं किंवा मग असं काही वाटतं का की आव्हान आणखी कडवं झालं असतं?
मी कधीच विचार करत नाही की ही लढाई दोन व्यक्तीची असते. मी नेहमी विचार करते की लढाई दोन विचाराची असते आणि लोकशाहीमध्ये हे विचारच असतात जे लोक स्वीकारत असतात. एका साईडला सर्वांना बरोबर घेऊन जाणारा विचार आहे आणि दुसऱ्या साईडला जाती धर्माच्या नावावर राजकारण करणं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणारा विचार आहे. आम्ही देशाच्या संविधानाच्या रक्षणासाठी आणि लोकशाहीसाठी मैदानामध्ये उतरलेले आहेत, ते त्या ठिकाणी मनुवादासाठी त्या ठिकाणी उतरलेले आहेत. सरकारी यंत्रणांचा वापर करणं, सरकारी तिजोरीचा वापर करणं ही त्यांची भूमिका आहे. आम्ही लोकांना बरोबर घेऊन भारत जोडण्यासाठी भूमिका घेऊन चाललेलो आहे. त्यामुळे हे दोन विचारांची लढाई आहे. व्यक्ती कोणी असला तरी त्याने काही फरक पडत नाही. शेवटी लढाई ही लढाई असते आणि राजकारणाचा मला अनुभव आहे, त्यामुळे मी कधीच कोणत्या व्यक्तीवर वैयक्तिक अशी टीका कधी केलेली नाही. माझ्या राजकीय जीवनात तुम्ही जर बघितलं असेल तर मी ह्या सगळ्या ज्या गोष्टी बोलते आणि जे करते ते विचाराची लढाई लढण्याचं काम करते आणि त्यामुळे मी ह्या लढाईमध्ये पूर्णपणे देशाचं संविधान घेऊनच ही लढाई लढण्याचं काम केलं आणि मला असं वाटतं देशाच्या संविधानाचा हा विजय आहे, देशाच्या लोकशाहीचा आणि जनतेचा हा विजय आहे.
वर्षाजी, या निवडणुकीमध्ये उज्ज्वल निकम हे तुमच्या विरोधात उभे ठाकले होते. उज्ज्वल निकम यांची एखादी गोष्ट जी तुम्हाला विरोधक म्हणून प्रचारात चांगली वाटली?
नाही, बघा, मी आता मी पर्सनली तुम्ही कोणाबद्दल टीका केलेली आहे आणि त्यांच्या फक्त त्यांनी मला वाटतं त्यांची जी मी बघितलं, कारण जमिनीवरती मी जेव्हा काम करत होते त्यावेळी मी काही त्यांच्याशी जास्त कनेक्ट आलं नाही, कारण ज्या ज्या वेळेला डिस्कशनला आम्हा दोघांना एकत्र बोलवायचे ते त्या ठिकाणी आले नाही. त्यामुळे त्यांनी काय वैयक्तिक चांगलं केलं याच्याबद्दल त्या त्यांच्या कॅम्पेनच्या बाबतीत सांगायचं झालं तर नक्कीच त्यांचं मीडिया मॅनेजमेंट नक्कीच चांगलं होतं. भाजपा त्याच्यामध्ये खूप चांगल्या तऱ्हेने मीडिया मॅनेजमेंट करतं, ह्याचा आम्हाला मागील काळापासून अनुभव आहे. दुसरा, सरकारी यंत्रणांच्या माध्यमातून कुठे ना कुठे तेथे स्थानिक आमदार दोन त्यांचे असल्यामुळे त्यांचा सपोर्ट तर नक्कीच असतो, बिलकुल त्यांना मदत झाली आहे. पण शेवटी मला हे माहिती होतं की ही लढाई जी आहे, कारण फक्त वर्षा गायकवाड जिंकली असं नाही ना, मुंबईमध्ये तुम्ही जर बघाल तर चार लोक निवडून आली, एक सीट जी हरली ती अठ्ठेचाळीस मताने हरली, त्यामुळे पाच एक असा जवळपास सामना, कारण अठ्ठेचाळीस मतं लोक लोकसभेच्या इलेक्शनला तुम्हाला माहिती आहे की किती कमी झालेली आहे ती गोष्ट. त्यामुळे लोकांनी असं आहे की लोकांनी पूर्ण सपोर्ट केला महाविकास आघाडीला. आज महाराष्ट्राचा तुम्ही निकाल बघा, त्यामुळे मला असं कुठेच वाटत नाही की या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा त्यांनी वापर केला केला नाही असं नाही ना. म्हणजे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, मला सुद्धा माहिती आहे की किती ठिकाणी वापर झाला. म्हणजे मला सांगायला पाहिजे की धारावीत सुद्धा आम्ही जवळपास अडतीस हजारचा लीड दिला. म्हणजे साऊथ सेंटरमध्ये असेल किंवा आम्ही नॉर्थ सेंटरमध्ये असेल किंवा नॉर्थ ईस्टमध्ये असेल, जनतेने आशीर्वाद दिला ना. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये मला एक गोष्ट दिसली की यावेळेचं इलेक्शन जनता लढत होती आणि जनतेने ठरवलं होतं कोणाला निवडून द्यायचं. त्यामुळेच तुम्ही बघाल तुमचे सगळे सर्वे फेल झाले. सगळ्या सर्वांनी सांगितलं की इतक्या सीटा येणार, तीनशे पन्नास येणार, तीनशे साठ येणार, काय आलं? आज मला सांगा, भाजपाला बोलावं लागलं की एनडीएचं सरकार त्या ठिकाणी, पण मला आज मी तुम्हाला ते पण सांगते की इंडिया अलायन्सचं सरकार येणार आणि देशाचा प्राईम मिनिस्टर आमचा असणार.
बरं, ठाकरेंची मतं ट्रान्सफर होतील असं वाटत होतं का? अशी धाकधूक होती का आणि ती झाली का? अशी कोणती मतं किंवा मग फॅक्टर होता जो तुमच्या विजयात निर्णायकी ठरलाय?
नाही, धाकधूक नव्हती, कारण मी पहिल्याच दिवशी त्यांना ज्यावेळी भेटले आणि त्यांनी पत्रकारांसमोर ज्यावेळी बोलले की तेच माझा, मी सांगितलं ना सुरुवातीला की मला असं वाटलं की माझी लढाई आता खूप चांगली होणार. आणि त्या मतदारसंघामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला जे नेहमी दिसलं की तो इतिहास जर बघितला तो महिलांना सपोर्ट करणारा मतदारसंघ, या दोन फॅक्टर मला खूप त्या ठिकाणी जाणवले. तिसरी गोष्ट जी तुम्ही म्हणालात की मला असा कुठला फॅक्टर वाटला की, कारण मी जेव्हा लोकांना भेटत होते ना, म्हणजे पूर्ण मुंबईभर मी सांगते, कारण सुरुवातीच्या काळात मी शिवसेनेच्या काही खासदारांसाठी त्या ठिकाणी बैठकी घेतल्या मुंबईचे अध्यक्ष म्हणून काँग्रेसची, मला लोकांमधूनच असं वाटत होतं की लोकांनीच यावेळी तय केलं होतं आणि लोकांनीच यावेळी इलेक्शन लढलं. म्हणजे तुम्ही टेबल लावलेत का, तुम्ही काय दिले का, हे लोकांनी नाही बघितलं की दुपारचा नाश्ता आला का, काय जेवण आलं का, लोकांनी स्वतःहून टेबल लावले, स्वतःहून लोक कामाला उतरली. म्हणजे मी ज्यावेळी मतदारसंघात फिरत होते त्यावेळी लोकांनी मला सांगितलं की ताई हमने हे टेबल लावले आणि आम्ही स्वतः जमीन उतरून काम करतो. ही खूप खूप मोठी पोच पावती आहे. म्हणजे लोकशाही जिवंत ठेवायला पाहिजे आणि लोकशाहीसाठी आपलं देणं लागतं, ही लोकांची जी भावना होती ना यावेळेला, त्याला मी खरं तर सलाम करते, त्याला मी सॅल्यूट करते आणि ती भावना जिंकली.
या रिझल्टच्या माध्यमातून जे लोकांनी पोल केले, एक्झिट पोल केले, पोस्ट पोल केले, काही पण म्हणा त्याला, त्याला लोकांनी दाखवलं की जनमताचं जेव्हा मत ठरलेलं असतं तेव्हा जनमत काय करू शकतं. त्यामुळे मला पूर्ण या ठिकाणी जे मला सुरुवातीपासून एक गोष्ट जाणवली की लोकांनी मला खूप प्रोत्साहित केलं. मला पत्रकारांनी पण काही लोकांनी आमच्या सांगितलं की नाही ताई, आणि काल सुद्धा मला ज्यावेळी मी ज्यावेळी फिफ्टी अठ्ठावन्न हजारांनी मागे होते तेव्हा काही लोकांनी व्हिडिओ करून पाठवले की डोंट वरी, तुम्ही जिंकताय. शेवटी जीवनामध्ये हेच सगळ्यात असतं की तुमची जी लोकं आहेत ते तुम्ही जी कमवली आहेत ती लोकच तुमच्यावर असतात. आणि आमच्या वडिलांनी मला एक गोष्ट शिकवली जी मी माझ्या राजकीय जीवनामध्ये बांधून ठेवली की तुम्ही लोकांवर प्रेम करा, लोकांवर प्रेम कराल तुम्हाला खुर्ची स्वतःहून येईल. खुर्चीवर प्रेम करू नका, लोकांवर प्रेम करा.
वर्षाजी, खरं तर तुमचं नाव घोषित झाल्यानंतर अनेक घडामोडी घडल्या काँग्रेसमध्ये. अंतर्गत खरं तर गटबाजी देखील म्हटलं जात होतं, काही लोक नाराज देखील होते. मात्र या विजयानंतर आता अंतर्गत गटबाजी कुठेतरी मावळल्याचं पाहायला मिळत आहे का?
ते बिलकुल नव्हते, ते माझ्या प्रचाराला उतरले होते आणि आज सुद्धा मी काही लोकांना जाऊन भेटणार आहे. असं आहे की प्रत्येकाला आपलं मत सांगायची आमच्या पक्षामध्ये मुभा आहे, आमच्याकडे लोकशाही आहे. काही पक्षामध्ये ती सुद्धा मुभा नाही आहे, हे तुम्ही पण जाणता. काही लोक दोनच तीन लोकांपासून निर्णय घेतात, आमच्याकडे असं होत नाही. पण मला आनंद या गोष्टीचा आहे की त्यांनी उतरून बहिणीचं म्हणून, छोट्या बहिणी म्हणून माझं काम केलं, या इलेक्शनमध्ये मला सहकार्य केलं आणि आज विजय झालेला आहे. त्या विजयामध्ये त्यांची सुद्धा भागीदारी आहे. माझ्या विजयामध्ये खूप लोकांचा सहभाग आहे. हा विजय फक्त एकटा वर्षा गायकवाडचा नसतो किंवा एका पक्षाचा नसतो, याच्यामध्ये खूप लोकांचं सहकार्य असतं. कोणी डायरेक्ट असतं, कोणी इनडायरेक्ट असतं, खूप लोक मदत करतात, खूप लोकांचे आशीर्वाद आहेत, त्याच्यामुळेच वर्षा गायकवाड निवडून आली याची मला पूर्ण जाणीव आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी मला मदत केली आहे त्यांच्याबद्दल मी खरं मनापासून ऋणी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मी त्यांच्या आशीर्वाद घेऊन त्यांच्या सेवेसाठी तत्पर राहीन, कारण शेवटी लोकप्रतिनिधी लोकांची सेवा करावी हेच मी या ठिकाणी शिकलेलं आहे.
अगदीच वर्षा गायकवाडजी, तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद. तुम्ही तुमचा अनमोल वेळ काढून NDTV Marathi सोबत संवाद साधला त्यासाठी
धन्यवाद. धन्यवाद वर्षाजी, धन्यवाद. मला वर्षाला वर्षा भेटली, आनंद वाटला. धन्यवाद.
अगदीच. <laughs>